अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाला साडीचे वाटप. वस्त्रोद्योग आणि पुरवठा विभागाचा संयुक्त उपक्रम. BULDHANA जिल्ह्यात सुरू झाली अंमलबजावणी. राज्याच्या वस्त्रोद्योग विभागाने अंत्योदय योजनेच्या शिधापत्रिका धारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेची अंमलबजावणी BULDHANA जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील 64,292 कुटुंबांना मोफत साडी योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्य शासनाने 2023 ते 2028 या 5 वर्षांसाठी एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाला मान्यता दिली आहे. त्यामुळे राज्यभरातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना प्रत्येक वर्षी एक साडी मोफत दिली जाते.
शासनाने कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत सहकार विभागाच्या मदतीने ही अंत्योदय जे लाभार्थी आहेत त्यांना मोफत साडी वाटप करण्याची योजना अंमलात आणलेली आहे. तर प्रत्येक वर्षी संक्रांतीच्या वेळेला अंत्योदय जे लाभार्थी आहेत त्यांना मोफत साडी मिळणार आहे. त्या अनुषंगाने यावर्षी याचा शुभारंभ झालेला आहे. तर आपल्या जे BULDHANA या जिल्ह्यामध्ये 63,495 एवढे अंत्योदयचे लाभार्थी आहेत आणि त्यांना आपण साडी वाटप करणार आहोत. आपल्याकडे महाराष्ट्र यंत्रमाग महामंडळ यांच्याकडून साड्या प्राप्त झालेल्या आहे गोडाऊनमध्ये आणि आपण त्या दुकानात पण पोहोच केलेल्या आहे. आणि आतापर्यंत 3184 एवढ्या लाभार्थ्यांना आपण साडीचा लाभ दिलेला आहे. या आठवड्यात आपण सगळं वाटप करणार आहोत.